आणि आता एक धक्कादायक बातमी बुलढाण्यातून. स्वयंचलित हवामान केंद्राचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपिटीनं झोडपूनही स्वयंचलित हवामान केंद्रात त्याची नोंदच होत नाहीये. पावसाचं प्रमाण मोजण्यासाठी राज्य शासन आणि स्कायमेटकडून A W S म्हणजेच स्वयंचलित हवामान केंद्र उभारण्यात आली. मात्र पाऊस वा गारपिटीची नोंदच या केंद्रात होत नसल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. बुलढाण्यात सिंदखेड राजातील दुसरबीड, मलकापूर, पांगरा, शेंदुर्जन या मंडळातील बऱ्याच गावात गारपीट झाली. उभी पिकं मातीमोल झाली. मात्र या ठिकाणी पाऊस पडलाच नसल्याची नोंदच झालेली नसल्याचा कागद Zee चोवीस तासच्या हाती लागलाय. याचा फटका पीक विमा प्रीमियम भरणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना बसतोय.
याचं अतोनात नुकसान आहे आम्हाला. आणि पाऊस कुठे दुसरीकडे पडतो आणि आमचं नुकसान होतंय. पाऊस पाऊस आमच्याकडे पडतो आणि ते स्टेशनला पाऊस पडत दाखवत नाही, त्यामुळे आमचं खूप अतोनात नुकसान होतंय.
नुकसान जे होतं, पावसाचं प्रमाण वेगळ्या भागात होतं आणि नुकसान करताना त्याचा जो क्रायटेरिया तो वेगळ्या पद्धतीने धरला जातो. त्यामुळे ॲक्च्युअल ज्या शेतकऱ्याचं खरोखर नुकसान होतं, या ए डी एसच्या चुकीच्या पद्धतीमुळं त्याचा शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा फायदा होत नाही.
पहिले शेतमालाला भाव नाही आणि त्यामध्ये पुन्हा हे जे हवामान केंद्र आहे हे व्यवस्थितपणे रेंज दाखवत नाही किंवा नुकसान कुठे होतं आणि दाखवतं कुठं, त्यामुळं त्यामुळे मध्ये म्हणजे शेतकऱ्यांचं खूप हे आहे नुकसान आहे.
हं. नाही, बरोबर आहे ना, खरं आहे. तुम्ही तरुण शेतकरी आहात, काय सांगाल याबद्दल?
शेतकरी आधुनिक होण्याची वारंवार शेतकऱ्यांना वारंवार आधुनिक होण्याची यंत्रणा म्हणजे शेतकरी आधुनिक व्हायला पाहिजे आणि कृषी विभाग हा आधुनिक होण्याची अजून गरज आहे, पण ती आधुनिक होत नाही. शेतकरी कृषी विभाग कृषी विभाग केव्हा आधुनिक होणार आहे?
एका महसूल मंडळामध्ये साधारणतः त्याचा जो एरिया असतो तो एक वीस ते पंचवीस किलोमीटरची चा जो आहे ती रेंज असते, रेडियस आहे.
रेडियस असतो.
आणि त्याच्यामध्ये एका महसूल मंडळामध्ये एक स्वयंचलित हवामान केंद्र बसवावं आणि त्याचे रिडिंग आपण हवामान त्या महसूल मंडळासाठी लागू करावे असं आपल्याकडे आहे.